तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने त्याचे आम्ही शान वाढवू. नमस्कार, माझे नाव सान्वी उज्वल मोराणकर. मी राहणार फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव शांतिनिकेतन विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, फुलंब्री. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी सर्व. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना मी वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज आहे. तिरंगा आपल्या देशाची शान व अभिमान आहे. त्यात केशरी, पांढरा व हिरवा हे तीन रंग आहे. तिरंग्यात सर्वात वर केशरी रंग आहे, तो त्याग व शौर्याचं प्रतीक आहे. मध्यमभागी पांढरा रंग आहे, तो स्वच्छता, शांतता व पवित्रतेचे प्रतीक आहे. तो सर्वात खाली हिरवा रंग आहे, तो समृद्धी आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. मध्यमभागी पांढऱ्या रंगाच्या वरती निळ्या रंगाचा अशोक चक्र आहे. त्यात 24 आरे आहेत. त्यात 24 आरे आहेत. नेहमी अशोक चक्राचं पुढे जात राहण्याचा प्रेरणा देते. तिरंगा हा भारताचा देशाच्या आदराचे प्रतीक आहे. हे तो स्वतंत्र सैनिकांच्या बलिदानाची आठवण करतो. आपण सर्वांनी आपल्या राष्ट्रध्वजाचा आदर करायला पाहिजे आणि आपण आपल्या राष्ट्रध्वजाचा आदर केला पाहिजे. दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी उंच राहू दे, तिरंगा नेहमी उंच राहू दे, जोपर्यंत तुझ्यात प्राण, जोपर्यंत तुझ्यात प्राण. झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती ना, पुत्र पाठीशी ढाल छातीशी कमरेला तलवार. भारताचे निशान आम्ही नाही सोडणार, भारताचे निशान आम्ही नाही सोडणार, स्वतंत्रतेचे निशान आम्ही नाही सोडणार, स्वतंत्रतेचे निशान आम्ही नाही सोडणार. एवढं बोलून माझे दोन शब्द. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद.